नमस्कार, Prabodhandisha News आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Rabale M I D सीमधील कंपनीत सुरक्षा रक्षकाचा खून करणाऱ्या आरोपीस रबाले पोलिसांनी केली तात्काळ अटक. रबाले एम I D सीमधील आर सहाशे चौदा या कंपनीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करणारे नारायण वामन मनवर यांची कंपनीतच काम करणाऱ्या कामगारांनी कंपनीला सुट्टी असल्याचा फायदा घेऊन सुरक्षा रक्षकाची हत्या केल्याची चौकशी तपासात निष्पन्न झाले असल्याची माहिती Rabale M I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांनी दिली. ते म्हणाले, वरिष्ठांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार दोन पथकं तयार करून त्यांनी कसून तपास केल्यामुळे सुरक्षा रक्षकाचा खून हा कंपनीतील कामगारानेच केला असल्याचे तपासात दिसून आल्यामुळे कामगाराला ताबडतोब अटक करण्यात पोलिसांना यश आले असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
येथील एका कंपनीमध्ये जो सुरक्षा रक्षक होता त्याचा खून करण्यात आला होता. सदरबाबत Rabale M I D C police स्टेशनला खुनाच्या सदराखाली गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार दोन एक डिटेक्शनची पथकं, गुन्हा प्रकटीकरणाची पथकं नेमली होती. त्यांनी तपास केल्यानंतर तपासात म्हणजे सदर कंपनीतील कामगारांनाच ह्या सुरक्षा रक्षकाचा खून केला आहे असं निष्पन्न झालं. सदर कंपनीचा जो कामगार आहे तो सध्या पोलीस कस्टडीत आहे. त्या दिवशी ही कंपनीला सुट्टी होती, सुरक्षा रक्षक हा कर्तव्यावरच होता, परंतु त्या दिवशी सुट्टी सुट्टी असतानासुद्धा तो कामगार त्या दिवशी त्या ठिकाणी गेलेला आहे आणि त्यात का गेल्यानंतर त्यांच्यात वाद होऊन ह्या आरोपींनी त्या कामगाराचा एक हार्ड अँड ब्लंट ऑब्जेक्टनं त्याच्यावर वार जे केले त्यात त्याचा मृत्यू झाला. आता प्राथमिक तपासात तर असं निष्पन्न आहे की आत तो वॉचमनला न विचारता आत कंपनीत घुसला, तर वॉचमन आणि दोघांच्यात वाद झालेला आहे आणि त्यात ह्यांनी जो कामगार आहे कामगारांनी त्या सदर सुरक्षा रक्षकाला जीवे ठार मारलेला आहे. आरोपीचं नाव आहे मोहित शीतल चौबे म्हणून आहे आणि त्याचं वय सर्वसाधारणपणे पंचवीस तीसच्या वयोगटातील आहे. गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.
ह्याच्यातली स्टीलक्राफ्ट म्हणून एक लोखंडाचे मशीन बनवणारी कंपनी आहे, त्या ठिकाणी हा कामगार काम करतो. नाही ना, ते आजूबाजूला कंपनी आहे, आजूबाजूला लोकांची वर्दळ आहे, शेजारी कंपनी आहे, पुढेही कंपनी आहे, तिथं लोकं आहेत. पार्टी बिर्टी नाही, कंपनीचाच भाग आहे, दुसऱ्याच्या कंपनीतली लोकांची कामही चालू होती, तिथं बाजूला सुरक्षा रक्षक होते. परंतु हा कंपनीच्या आत प्रकार घडल्यामुळे थोडं बाहेरच्यांना लक्षात आलं नाही.